नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी nine news. आज आपण महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने इथे अ, एक अ, बैठक पार पडली. आपण अ, सांगळे साहेबांना म- माहिती विचारणार आहोत की अ, कशा पद्धतीने आपण या ब्लड डोनेशनचं काम अ, करता?
नमस्कार, मी संजीवन सांगळे, अध्यक्ष, Chikhli Moshi Pimpri Chinchwad housing society federation. Bhosari विधानसभेचे आदरणीय हॅट्रिक आमदार पैलवान श्री महेश लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ नोव्हेंबर रोजी आमच्या फेडरेशन मार्फत एक सामाजिक उपक्रम म्हणून ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि ह्या रक्तदान शिबिराच्या नियोजनासाठी आमच्या फेडरेशन टीमची आज बैठक होती आणि या बैठकीमध्ये आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त कशा प्रकारे आपण शिबिर आयोजित करायचं, कशा प्रकारे प्रचार करायचा, प्रसार करायचा याबद्दल सविस्तर चर्चा झाली. आणि या चर्चेनुसार मला वाटतं की दादांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय भव्य दिव्य असं वेगळं आणि एक नंबर असं शिबिर आम्ही आयोजित करण्याचं ठरवलं आहे. आमची सर्व कोर टीम, आमचे सर्व सहकारी हे सर्वजण प्रचार प्रसार करून लोकांसाठी जीवनदान ठरणारं रक्तदान हे अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचं नियोजन आणि संकल्प आम्ही आज या ठिकाणी केलेला आहे.
काय वाटतं आपल्याला, हे अ, जे आपण दादांच्या वाढदिवसानिमित्त हे रक्तदान शिबिर वगैरे आयोजित करतात, अ, असे क- कशा पद्धतीने किती कॅम्प लागले जातात या पिंपरी चिंचवड?
हे बघा, अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं झालं ना तरी आतापर्यंत अ, भरपूर कॅम्प प्रत्येक वेगवेगळ्या एजन्सी किंवा वेगवेगळ्या ब्लड डोनेशन कॅम्पनी घेतलेले, पण सगळ्यात जास्त आमच्या फेडरेशन मार्फत हा स- पहिल्यांदाच आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि नक्कीच श्री आदरणीय महेशदादा लांडगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे आदरणीय संजीवन सांगळे साहेब हे नक्कीच आम्ही आतापर्यंत ना भूतो ना भविष्य एवढा मोठा कॅम्प आतापर्यंत कधी झालेला नाहीये. आणि एवढं म, लोकसंख्या या ठिकाणी आमचा टार्गेट आहे की दोन हजार प्लस लोक या ठिकाणी ब्लड डोनेट करणार आहे. त्यासाठी आम्ही ही बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आम्ही प्रत्येकाला जबाबदारी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आमचं नियोजन राहणार आहे. धन्यवाद.
अ, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या सामाजिक उपक्रमाला एक साथ साथ म्हणून खऱ्या अर्थानं नऊ सप्टेंबर नऊ नोव्हेंबर या ठिकाणी चिखली मोशी हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय संजीवनजी सांगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम आणि या पंचक्रोशीतील हजारो सोसायटी धारक त्या ठिकाणी रक्तदान शिबिर अ, मध्ये भाग घेऊन खऱ्या अर्थानं अ, जीवदान जीवनदान एक रक्तदान हे सर्व श्रेष्ठदान या ठिकाणी करणार आहेत. खऱ्या अर्थानं या अ, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आरोग्यासाठी, शिक्षणासाठी एक कुठंतरी आपली सामाजिक बांधिलकी जोपा जोपासावी आणि ती पूर्ण करावी असं प्रत्येक कार्यकर्त्याला आदरणीय संजीवनजी सांगळे साहेबांचं मार्गदर्शन असतं. आणि हेच कार्यक्रम असे अराजकीय कार्यक्रम करून खऱ्या अर्थानं सामाजिक सामाजिक बांधिलकी पूर्ण करण्याचा हा फेडरेशनचा प्रथमतः रक्तदान शिबिर घेण्याचा मुख्य कार्यक्रम आहे. आणि हा अतिशय थाटामाटामध्ये आणि पूर्ण यशस्वीपणे पूर्ण करून खऱ्या अर्थानं सर्वश्रेष्ठ दान रक्तदान या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सोसायटी धारकांना विनंती असेल की येत्या रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी भूमी सिल्वरिया ही जी सोसायटी आहे लक्ष्मी चौकामध्ये, त्या ठिकाणी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी माझी परत एक वेळेस सर्वांना विनंती असेल की एक सामाजिक काम किंवा रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं आणि त्यामुळे फेडरेशन मार्फत आजपर्यंत अनेक उपक्रम राबवलेले आहेत. हा उपक्रम देखील आपण सर्वांनी मिळून अतिशय चांगला आणि यशस्वी करूया. तरी नऊ जाने नऊ नोव्हेंबर रविवार नऊ नोव्हेंबर सकाळी नऊ ते चार भूमी सिल्वरिया सोसायटी मोशी या ठिकाणी सर्वांनी येऊन रक्तदान करावे असे मी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो.
अशा पद्धतीने आदरणीय महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यांच्या अ, कार्यकर्त्यांना अ, हे रक्तदान शिबिर आयो- आयोजित आयोजित केलेलं आहे. तरी अ, कार्यकर्त्यांना अ, कार्यकर्त्यांकडून आवाहन आहे की अ, सगळ्यांनी या अ, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय. मी विशाल पंचाळ, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी nine news, Pimpri Chinchwad.